ओली हळद, आवळा आणि आलं यांच्या औषधी गुणधर्मांनी युक्त असलेलं गुणकारी असं मिक्स लोणचं आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर जेवणामध्ये तोंडी लावण म्हणून चटपटीत असं चव हे लोणचं तर देतच, पण त्याच्यासोबत औषधी गुणधर्मही मिळतात. तर मग चला लगेच बनवायला घेऊ. या ठिकाणी आपण जे लोणचं करणार आहोत त्याच्यामध्ये सगळं साहित्य समप्रमाणात घ्यायचं आहे. तर कुठलं कुठलं साहित्य घेणार आहोत तर या ठिकाणी हे बघा, हा असा आवळा आहे. आता वजनी समप्रमाणात हे साहित्य साधारण शंभर ग्रॅम मी प्रत्येक वस्तू जी आहे ती घेतलेली आहे. या ठिकाणी ओली हळद घेतलेली आहे. ही अशी आपली नेहमीची पिवळ्या रंगाची हळदीचे कंद आहेत आणि ही जी दुसरी हळद आहे ती आहे आंबे हळद. हिचे जे कंद आहे ते आतमधून पांढरे असतात, पण अगदी आंब्यासारखा किंवा कैरीसारखा वास या हळदीला असतो. हिवाळ्यामध्ये नेहमीच्या भाजीवाल्यांकडेच हळदीचे कंद जे आहेत ते उपलब्ध होतात, पण जर का आंबे हळद मिळाली नाही तर त्याच्याऐवजी नेहमीची आपली पिवळी हळद घेतली तरीसुद्धा चालेल. आता तेवढंच आलं या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर का थोडंसं झणझणीत लोणचं आवडत असेल तर याच्यामध्ये आवडीनुसार चार ते पाच हिरव्या मिरच्या देखील घालू शकता. आता पहिल्यांदा हळद आणि आल्याची साल जी ती काढून घ्यायची आहे. हे बघा, सोलणीनं याप्रमाणे व्यवस्थित अशी आल्याची साल काढून घेतली. त्यानंतर हळदीची साल काढण्यापूर्वी हाताला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, कारण लगेच नाहीतर मग हळदीचे डाग हातावर पडतात. हे बघा, याप्रमाणे हळदीची साल काढून घेतली आहे. आता आंबे हळदीची साल जी ती काढून घेऊ. हे बघा, आतमधून हे जे कंद असतात ते असे अगदी पांढरट असे असतात, पण याचा जो वास आहे तो अतिशय सुंदर असा असतो. आंब्याप्रमाणे किंवा कैरीचा जो वास असतो तसा याचा वास येतो. आवळा जो आहे तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. आता हे जे सगळं साहित्य ते एक एक करून आपण किसून घेणार आहोत. तर आता हळदीचं लोणचं करायला घेताना शक्यतो काचेच्या भांड्यात करा. साहित्य किसून घेताना मध्यम आकाराच्या किसणीनं किसून घ्यायचं, म्हणजे किस अगदी बारीकही नाही आणि खूप मोठा मोठा जाड जाडही पडला नाही पाहिजे. ज्या किसणीनं आपण खोबरं किसून घेतो त्या किसणीनं किसून घ्यायचं. तर पहिल्यांदा आवळा किसून घेतला. तुम्हाला माहिती आहे आवळ्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं. नुसता आवळा जो आहे तो खायला तितकासा जमत नाही, पण जर का ताटामध्ये आपण रोज थोडंसं लोणचं घेतलं तर त्यानिमित्तानं आवळा जो आहे तो खाल्ला जातो. त्यानंतर आलं किसून घेतलं. आलंसुद्धा घशाला आराम देणारं आहे, पोटासाठी सुद्धा चांगलं आहे. आल्यामुळे या लोणच्याचा स्वादही आणखी छान असा येतो. आलं किसून झालं की आंबे हळद किसून घेतली आहे. हे बघा, अगदी पांढरी अशी ही हळद आहे, पण वास अतिशय सुंदर असा येतो.
त्यानंतर आपली नेहमीची हळद जी आहे ती किसून घेतली. हळद गुणधर्मानं उष्ण असते, त्याच्यामुळं खास करून थंडीमध्ये ओली हळद जी आहे ती खाल्ली पाहिजे. तर हे असे हळदीचे कंद जे आहेत ते किसून घेतले. आता हे चारही साहित्य म्हणजे हळद, आवळा, आंबे हळद, आलं सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार दोन ते तीन टेबलस्पून मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी लोणच्याला मीठ थोडंसं जास्त लागतं. त्यानंतर या ठिकाणी चार टेबलस्पून लोणचे मसाला याच्यामध्ये घातला आहे. तुमच्या गरजेनुसार लोणचे मसाला कमी अधिक करू शकता. या ठिकाणी मी केपरचा तिखट लिंबाचा लोणच्याचा जो मसाला आहे तो वापरला आहे. इतर कोणत्याही तिखट लोणच्याचा मसाला किंवा कैरी लोणच्याचा मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाणसुद्धा कमी अधिक करू शकता. हे असं सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत. तीन ते चार लिंबाचा रस याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. काय होतं, हळद आणि आवळा हे जे साहित्य अगदीच कोरडं असतं, त्याच्यामुळं लिंबाचा रस याच्यामध्ये घातल्यानंतर याला थोडासा ओलसरपणाही येतो आणि लोणचं टिकायलाही मदत होते. तसंही याच्यामध्ये कैरी किंवा लिंबाप्रमाणे दुसरं आंबट असं साहित्य नाही आहे. लिंबाचा रस घातल्यामुळं लोणचं छान चटपटीत व्हायला मदत होते. चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे असे मोठे मोठे तुकडे देठासहित करून याच्यामध्ये घातले आहेत. तुमच्या आवडीनुसार मिरची जास्तही घालू शकता. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि झाकून हे दोन तासांसाठी ठेवून दिलं. अधूनमधून याला खालीवर करायचं. हे असं सगळं साहित्य व्यवस्थित एकसारखं मिक्स झालं की हे जे लोणचं आहे ते आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी केलेली असावी. चिनी मातीच्या बरणीला कदाचित आतमधून जर का व्यवस्थित रंग किंवा पॉलिश नसेल तर हळदीचे डाग पडू शकतात, त्याच्यामुळे शक्यतो काचेची बरणी घ्या. बरणीच्या तळाशी एक टेबलस्पून मीठ असं पसरवून घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये जे तयार केलेलं लोणचं आहे ते भरलं. हे जे लोणचं आहे ते तुम्ही असंच तेल न घालता देखील खाऊ शकता. फ्रीजमध्ये लोणच्याची बरणी ठेवायची आणि लागेल तसं थोडं थोडं लोणचं बाहेर काढून ते वापरायचं. पण तेल न घालता हे जे लोणचं आहे ते थोडंसं कोरडं असं लागतं, कारण हळदीमध्ये आवळ्यामध्ये ओलावा असा नसतो, त्याच्यामुळं याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तर या ठिकाणी शंभर ग्रॅम मोहरीचं तेल घेतलेलं आहे. आता मोहरीचं जे तेल आहे ते लोणच्यासाठी चांगलं असतं आणि त्याचा वासही छान येतो लोणच्याला. पण हे जर का उपलब्ध झालं नाही तर नेहमीचं आपलं साधं जे कुकिंग ऑइल आहे ते वापरलं तरीसुद्धा चालेल. तेल या ठिकाणी कढल्यामध्ये छान असं गरम करून घेतलं आहे. गरम झालं की गॅस बंद करायचा आणि थोडासा तेलाचा ताव गेला की याच्यामध्ये मोहरी घातली. एक टेबलस्पून मेथीदाणे याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि आता हे जे तेल आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं.
तेल असं व्यवस्थित पूर्ण थंड झालं की मग हे आता जे तेल आहे ते बरणीमध्ये लोणच्यावर घालायचं आहे. हे बघा, थंड झालेलं तेल जे आहे ते असं लोणच्यावर घातलं. हे बघा, सगळं साहित्य तेलामध्ये असं छान मुरलं पाहिजे. एखाद्या दिवसात लोणचं जे आहे ते लगेच मुरतं, कारण साहित्य आपण किसून घेतलं आहे त्याच्यामुळं लवकर हे जे लोणचं आहे ते मुरायला मदत होते. लगेच ते तुम्ही मग खायला घेऊ शकता. जर का तुम्हाला अगदी आंबटसर चव आवडत नसेल तर याच्यामध्ये एक दोन टेबलस्पून साखर घातली तरीसुद्धा चालेल. हे बघा, छान चटपटीत आंबट तिखट अशा चवीचं ओली हळद, आवळा आणि आल्याचं जे मिक्स लोणचं आहे ते आपलं तयार झालं. अधूनमधून लोणचं जे आहे ते खालीवर करत राहा. एक आठवड्यानंतर शक्यतो लोणच्याची बरणी जी आहे ती फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे मग ते व्यवस्थित टिकतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.